आई म्हणतेना मुला तुला शिवाजी व्हायचंय, अगदी देशासाठी कामही यायचे, देशाचं काम करशील तरच खऱ्या अर्थाने जगशील. देशासाठी काम करायचे, स्वराज्यासाठी काम करायचंय, परंतु थंडी वाजू नये मग 26 जानेवारीला जरा आरामातच जायचंय. आई म्हणतेना मुलाला तुला शिवाजी व्हायचंय. आई म्हणतेना मुलाला तुला शिवाजी व्हायचे, बागेमध्ये छान छान फिरायचे, या मोगऱ्याच्या फुलांमध्ये छान छान फिरायचे, परंतु तुला सर्दी होऊ नये म्हणून पावसात कधी नाही भिजायचं. आई म्हणते मुलाला तुला शिवाजी व्हायचे. आई म्हणते मुलाला तुला शिवाजी व्हायचंय, पण तू एसटीच्या पिकनिकला जाताना एसटीच्या मधल्या सीटवर यायचंय, कारण आईला माहिती आहे पुढून गाडी ठोकली मागून गाडी ठोकली तरी तुला सुरक्षितच राहायचंय. आई म्हणतेना मुला तुला शिवाजी व्हायचंय. एवढं करूनही मुलाला शिवाजी होताच आलं नाही, एवढं करूनही मुलाला शिवाजी होताच आलं नाही, कारण त्या आईला जिजामाता आणि वडिलांना शहाजी होताच आलं नाही. ते बाळ म्हणतं, आई खेळायला जाऊ का? नको रे पडशील. आई म्हणतं, आई सायकल चालवायला जाऊ का? नको रे धडपडशील. बाळ म्हणतं आईला, आई जाऊ पोहायला जाऊ का? नको बुडशील. असं जर असेल मग आई बाळ म्हणतं मग करू तरी काय, रिमोट घे आणि टीव्ही लावून बस. आणि मग टीव्ही लावून बसलेलं हे मूल गोजीरवाण्या घरात बघता बघता कधी लाजीरवाणं होतं त्या आईलाही कळत नाही. आणि मग आज रडणारं जे मूल आहे त्या रडणाऱ्या मुलाच्या समोर आजची आई त्याच्या हातामध्ये कधी ग्रंथ आणि पुस्तक देत नाही, त्याच्या मध्ये मोबाईल देते आणि मोबाईलवर गाणं असतं, जेव्हा बघतेस तू माझ्याकड, जेव्हा बघतेस तू माझ्याकड मला आमदार झाल्यासारखं वाटतं. हेच गाणं गुणगुणत असतं. हेच गाणं गुणगुणत असताना ज्या वेळेला ते मूल जेव्हा शाळेमध्ये जातं, कॉलेजमध्ये जातं, माध्यमिक शाळेतून कॉलेजमध्ये जातं, त्याच वेळा त्याच्या डोक्यामध्ये एकच गाणं असतं, जेव्हा बघतेस तू माझ्याकड मला आमदार झाल्यासारखं वाटतं. कॉलेजला जातं आणि कॉलेजचे दिवस म्हणजे हिरवळीचे दिवस, तरुणाईचे दिवस, आणि त्या तरुणाईमध्ये चुकून त्याचं प्रेम एका तरुणीवर होतं आणि मग त्याला तेच गाणं आठवतं, जेव्हा बघतेस तू माझ्याकड मला आमदार झाल्यासारखं वाटतं. आणि ती लगेच म्हणते, आमदारकीच्या बाता नंतर कर, आधी सरपंचाचा फॉर्म तर भर. आणि त्यावेळेला मग त्याला राग येतो, दुसऱ्याची गाडी, दुसऱ्याचे बूट, दुसऱ्याचाच मोबाईल हे सगळं घेऊन जातो. आणि त्यावेळेला तिला म्हणतो, त्यावेळेला ती तिकडनं फॉर्च्युनरमध्ये बसून येते. तो तिला म्हणतो, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? ती म्हणते, मी दुसरीकडेच आधी एंगेज आहे, तुला माहीत नाही का? आणि मग फॉर्च्युनरमध्ये बसून येते मस्तपैकी आणि आपल्या बाळाला दाखवते, तो बघ तुझा लाडका मामा. अशा पद्धती जर पिढी आपली बरबाद होत असेल तर कशा पद्धतीने घडणार आहे शिवाजी राज्य? खऱ्या